नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तीस डिसेंबरला आहे सोमवती अमावस्या. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी करा हे उपाय. सोमवारी पौष महिन्याची अमावस्या येत असल्याने त्यांचं महत्त्व आणि गंभीर आणि श महत्त्व शंभर पटीने वाढले आहे. या दिवशी श्री हरी विष्णू आणि देवाधिदेव महादेवांची पूजा केल्यास आपल्याला विशेष फळ मिळतं. सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला येणार आहे. सोमवारी पौष महिन्याची अमावस्या येत असल्याने त्यांचे महत्त्व शंभर पटीने वाढले. पौष अमावस्या तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत चालेल. एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटापासून तीस डिसेंबर रोजी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत मूळ नक्षत्रावर असेल. एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटापासून तर तीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजून मिनिट आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत वृद्धी योग आहे. वृद्ध योगात सर्व कार्यात वाढ होण्याचा योग आहे. अमावस्येला स्नान, उपवास, श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. भगवान शिव, विष्णू आणि पिंपळाच्या झाडाचे उपास पिंपळाच्या झाडाच्या उपासनेचे वर्णन शास्त्रात अतिशय खूप महत्त्व आणि फलदायी असे करण्यात आले आहे. एखाद्या विशिष्ट मनोकामना पूर्ण पूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण केल्यानंतर एकशे आठ प्रदक्षिणा घालावी. असं म्हणतात की सोमवती अमावस्येला भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख समृद्धी आपल्या घरात नांद नांदते. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूचे निवासस्थान. पिंपळाच्या झाडाचे मूळ भगवान विष्णू आणि निवासस्थान मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाशी मुळाशी निवास करतात, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाची पूजा अवश्य करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. अमावास्या आणि तिथीला तिथीला पितरी पितरांच्या विधिपूर्वक पूजा केली जाते. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात भौतिक सुख समृद्धी मिळते. सोमवती अमावस्येला पांढऱ्या रंगाच्या वस्तूच्या दानालाही अधिक महत्त्व आहे. म्हणून ब्राह्मणाला तांदूळ, दूध, साखर आणि खोव्यापासून बनवलेली पांढरी खव्यापासून बनवलेली पांढरी मिठाई, पांढरे कपडे, चांदीचे दागिने आणि इतर पांढऱ्या वस्तूचे दक्षिणे दक्षिणेसोबत या वस्तूचे दान करावे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.